अक्कोळमध्ये आई व तिच्या तरुण मुलाचा घरात घुसून भीषण खून. आई व तिच्या तरुण मुलाचा घरात घुसून भीषण खून झाल्याची घटना गुरुवार दिनांक 5 रोजी सकाळी उघडकीस आली. मंगल सुकांत नाईक वय वर्ष 45 आणि प्रज्वल सुकांत नाईक वय वर्ष 19 अशी खून झालेल्या आई व मुलाचे नाव आहे. मुलीबरोबर असलेल्या प्रेमसंबंधात आई व भावाचा अडथळा ठरत असल्यानं मुलीच्या प्रियकरानं आपल्या सहकार्यासह हे खून केले आहेत. रवी खानपगोळ व लोकेश नाईक हे दोघेही राहणार कोणकेरी, तालुका हुक्केरी अशी संशयित मारेकऱ्यांची नाव आहेत. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी दिलेली माहिती अशी की अक्कोळ गावच्या हद्दीत मळ्यात नाईक कुटुंबीय राहतं. मंगल, प्रज्वल व अल्पवयीन मुलगी असे तिघे राहतात. मंगल यांच्या पतीचे कोरोना काळात निधन झालं असून हे तिघेच घरी राहतात. अक्कोळ येथे मोलमजुरी करून हे कुटुंब इथे राहतं. नाईक कुटुंबातील अल्पवयीन मुलीबरोबर मुख्य संशयित रवी खानपगोळ यांचं प्रेम प्रकरण असल्याचं समजतं. याला मुलीची आई मंगल व भाऊ प्रज्वल यांचा विरोध होता. या प्रकरणातून अनेकदा त्यांच्यात वाद झाला. बुधवारी सकाळी व संध्याकाळी अशा दोन वेळा रवी खानापगोळ याला मुलगीने फोन करून मला आपल्या दोघांच्या संबंधावरून घरात त्रास होत असल्याचं सांगितलं. यातून रवी यानं आपल्या सहकारी लोकेश याला घेऊन अक्कोळ येथील घरी येऊन जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता मुलगा प्रज्वल भांडण सोडवण्यास गेला. त्यानंतर मंगल व प्रज्वल यांच्यावर रवी व लोकेश यांनी रॉड व इतर अस्त्रांनी हल्ला केला. दोघेही दोघांवर तुटून पडले. घरात रक्ताचा सडा व भिंतीवरही रक्ताचे डाग दिसत असल्यानं हे भीषण हत्याकांड घडले. याची माहिती निपाणी पोलिसांना कळल्यावर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घरात मुलगी नसल्यानं रात्रीच पोलिसांनी 3 पथकं तयार करून तपास सुरू केला. एक पथक कोणकेरी, दुसरं पथक चंदगड व तिसरं पथक अथणी भागाकडे रवाना झालं होतं. कोणकेरी येथे रवीच्या शोधासाठी गेल्यावर त्याचा मित्र लोकेश याच्या घरी पोलीस पोहोचले. तेथे तो रक्ताचे कपडे जाळण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न करताना तो पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याला पकडल्यावर त्याच्या चप्पलवर रक्ताचे डाग सापडले. पोलिसांनी मुख्य संशयितांची चौकशी केली. त्याचवेळी त्याच्याकडे गेले असता तोही पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. तेथेही संशयितांनी कपडे जाळल्याचा प्रकार दिसून आला. घरी चौकशी केली असता त्याच्या काही कपड्यावर रक्तांचे डाग आढळले, तर मंगल यांची मुलगीही मुख्य संशयिताच्या घरी सापडली. त्यामुळे तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. मुख्य संशयित हा अल्पवयीन मुलीच्या घरी वारंवार येत होता. मुलीबरोबर असलेल्या संबंधावरून हा थरार घडलाय. मुख्य संशयित हा चंदगड येथील एका कारखान्यात काम करत असल्याचं समजलंय. पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतलं असून मुलीचा यामध्ये किती सहभाग आहे यावर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं.